नमस्कार.
आता यांच्या निवृत्ती वाघ यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे पिंपळवंडी गावचे आहेत. काय त्यांचा पाठिंबा किंवा काही संपर्क झालाय का?
उपोषणाला ज्या दिवशी बसायचं त्या दिवशी त्यांना फोन झाला. ते म्हणले ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने उपोषण चालू करा, मी अधिवेशनात आहे, अधिवेशन संपायच्या किंवा मध्ये आधी जर यायचा वेळ मिळाला तर मी येऊन जाईन, अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेला आम्हाला हे सांगितलं होतं.
ते सभागृहामध्ये आहे, बबनराव लोणीकर त्यांना दररोज भेटत असतील, त्यांनी हे त्यांना विषय सांगायला पाहिजे की बाबा माझ्याच गावामध्ये उपोषण सुरू आहे, आंदोलन चालू आहे.
ठीक आहे, तुम्ही जे प्रश्न विचारला त्याप्रमाणे आमची अपेक्षा तीच आहे, परंतु काय आहे, त्यांना काय प्रॉब्लेम आला असेल तर ते नाही सांगता यायचं आम्हाला, पण परत काय संपर्क झालेला नाही.
मग तुम्ही त्यांच्याशी काही संपर्क केला?
रात्री फोन केला होता संदीप लेंडे यांनी, तर ते म्हणले मी फोन करतो, परंतु परत काय फोन त्यांचा आलेला नाही.
महिलांसाठी सुवर्णसंधी, LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.